आज आष्टी पोलीस स्टेशनला परभणीला जो मोर्चा झाला, त्या मोर्चामध्ये महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटत आहेत आणि त्या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस आणि अंजलीताई दमानिया यांनी जे विधानं केले, यांनी जे जनतेच्या भावना <clears throat> दुखावण्याचं काम केलं आणि लोक भडकवण्याचं काम केलं, म्हणून त्यांच्यावरती आज कायदेशीर ह्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याकरिता आम्ही सर्व शिष्टमंडळाने येऊन OBC असतील, SC असतील, ST असतील, सर्व समाजाने ह्या ठिकाणी येऊन त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजे. महाराष्ट्रात सर्व जनता गुन्ह्या गोविंदाने नांदली पाहिजे. यापुढं असे प्रकार घडू नये म्हणून शासनाने कठोर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, एवढीच मागणी आम्ही ह्या ठिकाणी केलेली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्र शांत असताना केवळ राजकीय वातावरण दूषित करण्याच्या उद्देशानं बीड जिल्ह्यातून एक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. निश्चितपणानं लोकसभेला या जातीयवाद्यांचे मनसुबे यशस्वी ठरले, तेच भूमिका विधानसभेला त्यांना अपयशी करण्यामध्ये कारणीभूत ठरली. अशा परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्यात सरपंच संतोष देशमुख यांचा जो काही खून झाला, त्या खुनाचा खरं तर कुणीही त्याचं समर्थन करणार नाही. खून करणारे, अपराध करणाऱ्यांना जात नसते, परंतु या अपराधाच्या आडून या ठिकाणी काही स्वतःची पोळी भाजणारे जे काही लोक आहेत ते याला जातीय आणि राजकीय रंग देऊन या मराठवाड्याचं वातावरण दूषित करण्याचं काम करत आहेत. परभणी जिल्ह्यात परभणीला जी काही सभा झाली, त्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी परभणी आणि धाराशिवमधल्या विशिष्ट जातीच्या लोकांना घरात घुसून मारा अशा प्रकारची जी काही उद्गार काढले, खरं तर हे शांतता आणि सुव्यवस्था भंग करणारे उद्गार आहेत, हे धमकीवजा उद्गार आहेत आणि याच्यातून जातीय सलोखा त्या ठिकाणी दूषित होऊ शकतो. म्हणून याच्या तीव्र पडसाद सर्वत्र त्या ठिकाणी ओबीसी समाजामध्ये पडत आहेत. निश्चितपणानं सध्याच्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळ असतील, पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, म्हणजे ओबीसीच्या हक्कासाठी लढणारे जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वांना कुठला तरी विषय समोर ठेवून बदनाम करण्याचं एक षडयंत्र त्या ठिकाणी रचलं जात आहे. आणि म्हणून या पाठीमागं असणारे किंवा असे स्फोटक उद्गार करणारे, वातावरण दूषित करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. स्पष्टपणानं सांगायचं असेल तर परभणी येथे सभेमध्ये मनोज जरांगे यांनी जो काही उद्गार काढले की वंजारी समाजाच्या लोकांना किंवा धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांच्याशी संबंधित असणाऱ्या विशिष्ट जातीच्या लोकांना घरात घुसून मारलं पाहिजे, अशा पद्धतीचे उद्गार हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारे नाहीत. याच्यामुळं आपापसातला जो काही सलोखा आहे तो बिघडू शकतो. म्हणून अशा उद्गार काढणाऱ्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. यासाठी परिसरातील आरक्षणवादी जे काय आहेत, ओबीसी असतील, SC असतील, ST असतील, या सर्वांनी मिळून संबंधितावर गुन्हा दाखल करावा अशा मागणीसाठी आम्ही या ठिकाणी प्रचंड संख्येनं आज पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलेलं आहे. शासनानं या गोष्टीची जाणीव, या लोकांच्या भावनांची जाणीव ठेवून संबंधितावर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.